नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 18 August 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दोन शेड पॅक आहे. पहिल्या शेडमध्ये पिकअप आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आहे आणि ग्राउंडवरती जवळपास जी आवक आहे ती आवक जवळपास 5 लाईनीची ट्रॅक्टरची आवक आहे. मित्रांनो, आज आवकेत बऱ्यापैकी वाढ आहे, कारण 2 दिवसात सुट्टी गेली. तरी पण मित्रांनो, एक माझं सांगणं आहे आपल्या शेतकरी बांधवांना, बाजारभाव थोडेसे 2-4 रुपयांनी वाढले तरी आपण आहे ना थोडं एकखटी गर्दी करून आहे ना आपलंच मालाचं मोल करण्यापेक्षा आहे ना थोडं थोडं मापात आणा, जेणेकरून थोडी आवक मापात जर राहिली तर कदाचित आपल्याला चांगला रेट भेटेल. जो 15, 16, 17, 18 रुपयेपर्यंत रेट आहे तो आपल्याला भेटेल. आणि अशी आवक वाढली तर त्याच्यामध्ये थोडंफार आपलं नुकसान होऊन जातं, कारण काय होतं ते जे 15-16 जी सरासरी चालू राहते ते अचानक 14वरती येऊन जाते माल जास्त असल्या कारणाने. त्याच्यामुळं आपणच आपल्या मालाची काळजी घ्या आणि व्यवस्थितरित्या प्रतवारी करून कांदा आणा, पण थोडा थोडा मापात एक मार्केटचा अंदाज घेऊन येत चालला, जेणेकरून कसं होईल प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होईल. तर मित्रांनो, आजचे काय बाजारभाव आहे तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे. आधी पिकअपचा सगळा व्हिडिओ तुम्हाला याच्यात बघायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आपण लोएस्टपासून हायेस्टपर्यंत आज बाजारभाव बघणार आहे, म्हणजे जे हलक्या क्वालिटीपासून तर जास्तीत जास्त काय बाजारभाव गेला हे आपण पिकअपमध्ये बघू. नंतरचा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो 10:15 ते 10:30च्या दरम्यान ट्रॅक्टरचा व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला सुपर क्वालिटी हायेस्ट सगळे लोएस्ट बाजारभाव बघायला मिळणार. तर चला जाणून घेऊ मित्रांनो आजचे सरासरी कांदा बाजारभाव. स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एवढी मेहनत करून व्हिडिओ काढतो मित्रांनो सकाळी 9 वाजता येऊन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
1100, 1200, 1200, 11, 14, 25, 1220, 30, 40, 51, 12, 80 रुपया, 12, 80, 9, 1300, 1 रुपया, 1300, 2 रुपया, 3, गौतम करा.
मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. पहिल्या नागापासून आपण लाईव्ह बाजारभाव बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा मित्रांनो. लोएस्ट क्वालिटीपासून हायेस्ट क्वालिटी काय बाजारभाव आहे आज तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पहिला नग आहे, क्वालिटी बघू शकता तुम्ही लाईव्हमध्ये पहिल्यांदा बघितलं असेल. 1302 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये कांदा आहे, मीडियम साईजमध्ये. कुठले दादा?
पालखेड.
पालखेड मिरची. ठीक. रिजेक्शन खाद 402 रुपये. काय बघितली दादा खाद?
591.
591, 600ला 9 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले दादा?
591.
मित्रांनो, मीडियम क्वालिटी आहे, क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे, कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये. कांद्याची साईज बघू शकता, मीडियम साईजमध्ये 40-45 प्लस साईज आहे. ठीक आहे. काय परिस्थिती आहे आजची मार्केट काय?
मार्केट आहे सरासरी तेच आहे.
ठीक आहे, चालतंय. काय भाव गेले दादा हे? 1600 रुपये. ठीक आहे, 1600 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता, जबरदस्त क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्ये 1600 रुपये, 1600. कुठले दादा?
पालखेड मिरची.
बियाणं कोणतं आहे? घरगुतीच आहे. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, आपण ॲव्हरेज क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्ये कांदा आहे. Average quality medium size quality बघू शकता. पिकअप मधलाच कांदा आहे. काय भाव गेले दादा? 1500, 1503 रुपये. ठीक आहे, 1503 रुपये. कुठले? ओझर. ओके. माऊली किती गेला हा?
16 किती?
1661.
61, 1661 रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे?
शेलुपुरी.
शेलुपुरीचा कांदा आहे, 1661 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, मीडियम साईज कांदा आहे. कलर क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. बियाणं सांगता येईल का दादा हे?
हा, येलोर आहे.
येलोराच आहे का? ठीक. हा पण ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज आहे मित्रांनो, गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा? 1381. कुठला आहे कांदा?
मुंगसरा.
मुंगसऱ्याचा कांदा आहे मित्रांनो, 1381 रुपये गेला. ॲव्हरेजमध्ये मीडियम साईजमध्ये 1381 रुपये. निरगुडे पाटील नमस्कार. किती गेला माऊली? 1480, 1480 रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी सरासरीच आहे, ॲव्हरेजमध्ये 1480 रुपये, 1500ला 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्यात. गाव कोणता दादा? वडाळी नजीक. बर, काय गेले काका? 1560. ठीक आहे, 1506 का 60?
60.
ओके, 1560 रुपये. मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आहे दादा कांदे? कुठले?
नांदुर्डीचे कांदे.
नांदरुडी. बियाणं कोणतं आहे काका आपलं?
बियाणं कोणतं आहे बाबा?
अनुराधाच आहे का? ठीक आहे. कसं काय कांदे चाळीमध्ये सध्या परिस्थिती?
चांगले, छान निघाले, काय अडचण नाही.
किती टक्के खराब निघाले याच्या मागे?
1560 गेले.
5 एक काय.
बरं, ठीक आहे. 1 क्विंटल माल खराब निघाला. 1602 रुपये, 1602. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, 1602. कलर चांगला आहे. कुठला आहे दादा कांदा? ब्राह्मणगाव. काय गेला गोल्टा?
1340.
1340 रुपये गोल्टी मित्रांनो, 1340 रुपये. कुठले भाऊ?
टाकळी नांदगाव.
ठीक. किती गेला माऊली? 1521 रुपये. कुठला आहे कांदा? शिरसाण्याचा कांदा आहे, 1521 रुपये. ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये, 1521 रुपये. ठीक आहे. रिजेक्शन 550 रुपये रिजेक्शन खात.
550.
कुठले भाऊ?
कुंभारी.
काय हो गेले काका? 1391 रुपये गेला मित्रांनो. ॲव्हरेज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडा गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये. 1391 रुपये, 1400ला 9 रुपये कमी. ठीक आहे. कुठले आहे दादा कांदे? कुठले? तालुका? चांदवड तालुका. किती आहे अजून कांदे?
आहे ना.
कस काय परिस्थिती, कस काय कांद्याची चाळीमध्ये? किती टक्के खराब व्हायला लागले अजून?
25.
25% खराब व्हायला लागले. ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. माऊली काय भाव गेले हो? 1505 रुपये. मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, 50 प्लस साईज आहे सगळी. 1505 रुपये, 1505. ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा? धोडांब.
1660.
1660 रुपये. कुठला आहे कांदा?
सावरगाव.
सावरगावचा कांदा आहे, 1660 रुपये. कलर क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये 1660 रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली?
पण आपलं याचं स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धी. ठीक आहे. कांद्याची परिस्थिती कसं काय चाळीमध्ये?
बरं आहे.
टिकतील का अजून 2 महिने टिकतील?
नाही.
एवढे नाही टिकणार?
एवढं नाही टिकणार.
तरी साधारणतः काय वाटतं कांदा?
अजून महिनाभर धरतील जाऊन.
मग वाढायला पाहिजे, किती टक्के वाढायला पाहिजे अजून मार्केट? सरासरी किती जायला पाहिजे?
2-2.5 व्हायला पाहिजे, पण मग आता काय?
बरोबर.
पण मग साठवणीत 2000 रुपये भाडं आहे एका नटाला.
बरोबर आहे.
31 क्विंटल बस 2-8 2000 रुपये भाडं, 4000 रुपये खर्च आहे.
आणि तुम्ही जवळपास आता 3 महिने होत आले काढले तेव्हा सरासरी म्हणजे
तोच भाव होता.
सरासरी हाच भाव होता ना हो. तेव्हा परवडत होतं.
बरोबर आहे.
उलट भाव होता ना.
मग आता ठेवून जर काय जर उपयोग नाही ना.
3 महिने ठेवून तुम्हाला खराब होऊन त्याच्यामध्ये 20-25% खराब व्हायला लागला कांदा.
4-4 हजार रुपये ट्रॉलीला खर्च आहे.
बरोबर.
आणि तुमचं बाकीचं मग काय 1,500 1500-1600 रुपये.
गाडी भाडं वेगळं.
गाडी भाडं वेगळं.
गाडी भाडं वेगळं.
हमाली तोला हे असं ते असं.
विषय वेगळाच आहे ना. तेव्हा ते काय परवडणार आहे?
म्हणजे 1500 1600 या मितीला तरी आता.
काय पाहिजे तेव्हा ते जमल. आता तरी तीनच्या पुढे आहे.
बरोबर आहे. आता ऑगस्ट जवळपास निम्मा झाला.
तुमच्या दिवाळी राहिलीच किती तुमची वाली?
बरोबर, ठीक. कुठले आपण?
झोपळचे आम्ही.
ओके, धन्यवाद. माऊली, काय भाव गेले? गोळा माल आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1414. कुठला आहे कांदा? सारवळ्याचा कांदा आहे. 1414 रुपये.
1514.
1514 गेला मित्रांनो. हा पण मीडियम साईज मध्येच आहे कांदा. कलर क्वालिटी बघू शकता. 1514 रुपये. कुठले दादा कांदे? बोपेगावचे कांदे. कस काय कांदे, कस काय अजून चाळीमध्ये? बर, काय गेलं रिजेक्शन? ठीक. किती गेला हो काका? 16 किती? 51. 1650 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. 1651 रुपये. कुठले कांदे? बोराळे. 1421 रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो. 1421 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले? परसूल चांदवड. काय हो गेले हो काका? 1575, 575 रुपये. 1575. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज कांदा. काय गेला रेजवान भाई? 1470 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1470 रुपये. माऊली, किती गेला हो? 1600. 16 किती? पूर्ण 1600 रुपये. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे मित्रांनो. 1600 रुपये, 1600. कांदा क्वालिटी बघू शकता. 45-50 प्लस साईज. साडे 1471.
14.
कुठला कांदा आहे? पारेगावचा कांदा आहे मित्रांनो. 1471 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे? कांदा कसं काय अजून चाळीमध्ये कांद्याची परिस्थिती?
अजून 200.
ठीक आहे. आहे अजून खराब नाही झाली का अजून? बर, काय हो गेले माऊली? 1660 रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो. 1660 रुपये. ड्राय माल आहे. कुठला आहे दादा कांदा? चाचडगावचा कांदा आहे. ठीक आहे. 1660 रुपये. 1511. मीडियम साईजमध्ये मित्रांनो. 1511 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. कुठला आहे दादा कांदा? विजयनगर. टी 1370, 1370 रुपये. 1400ला 30 रुपये कमी. गाव कोणतं? अर्जुन सागर. ठीक आहे.
1312 गेला शेठ.
1312 रुपये गोल्टी. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीचे, 1312 रुपये. कधी आणली होती तुम्ही याच्या आधी?
नाही नाही, आज पहिलीच गोल्टी भरली शेतकऱ्यांची आपण.
बर बर ठीक. कुठली गोल्टी?
चितेगाव.
बर, किती गेली माऊली? 1514 रुपये. गाव कोणतं? बर, 1514. काय गेला दादा गोल्टा? 1341. गोल्टा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1341 रुपये, जवळपास 1350. कुठली गोल्टी? दरसवाडी. काका, काय हो गेले हो कांदे? किती गेले? 1580. 1600ला 20 रुपये कमी. कलरचा क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, कांदाचा कलर बघू शकता, डबल पत्तीमध्ये. कुठला कांदा आहे? बियाणं कोणते दादा आहे? येलोराचं बियाणं. ठीक. किती गेला माऊली? हा.
1552.
1552 रुपये. बरं, ठीक आहे. कुठला कांदा कुठला? वडाळी भोईचा कांदा आहे, 1552 रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली? घरगुतीचे. कांदा बिया कस काय परिस्थिती कांद्याची सध्या चाळीमध्ये आता?
मार्केट परत डाऊन झालं आणि कांदे लय सडायला लागले आता.
सडायला लागले कांदे, बरोबर आहे. म्हणजे गुरुवारी चांगलं होतं मार्केट, सुट्टी गेली, शनिवारी थोडं डाऊन झालं, आवक वाढली थोडी. ठीक आहे, चालतंय. बरं, धन्यवाद. 1500 रुपये मित्रांनो, ॲव्हरेज कांदा आहे, मीडियम साईज मध्येच आहे. 1500 रुपये, 1500, 1500 रुपये. कुठला आहे दादा कांदा? नाही तळ. 16 किती? 1652, 1650 रुपये. गाव? 27, 12.25 रुपये. कुठली गुलटी दादा?
चांदोरी.
ठीक, चांदोरी. किती गेले दादा? 1551 रुपये. कुठला आहे कांदा? पालखेड मिरची. हा किती गेला माऊली?
1425.
1425, 14.25. Average quality, medium size. गाव? पालखेड. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कलर क्वालिटी साईज आहे कांद्याला, जवळपास 55 प्लस साईज आहे, 55-60 प्लस. काय भाव गेले? 1625, 16.25 रुपये. कुठला आहे कांदा? बर, किती गेला? 1511. गावठी माल आहे मित्रांनो, कोकणीमध्ये क्वालिटी बघू शकता, 1511 रुपये, मीडियम साईज ॲव्हरेज माल. गाव कोणतं आहे दादा? 1561 रुपये, 1561 रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये 1561. कुठले दादा? करंजाळी. बर, किती गेला माऊली? 1645 रुपये, 1645 रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज चांगली. कुठले दादा कांदे? हा? लोणवाडी. ठीक. दादा, किती गेले हो? 1588 रुपये, 1600ला 12 रुपये कमी, 1588 रुपये. कुठला कांदा आहे? उर्दूळ. गेले 1500. कुठला कांदा आहे? उंबरखेडचा कांदा आहे, 1560 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये मीडियम साईजमध्ये 1560 रुपये. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. सरासरी कांदा बाजारभाव मित्रांनो 15 रुपयेपर्यंत चालू आहे आणि सुपर क्वालिटीचे बाजारभाव मित्रांनो 16-17 रुपयेपर्यंत चालू आहे. नंतरचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला 10, 10:15 वाजता आपला ट्रॅक्टरचा व्हिडिओ बघायला मिळेल. त्याच्यामध्ये तुम्हाला सुपर क्वालिटी, हायेस्ट, लोएस्ट सगळे बाजारभाव बघायला मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा आणि कमेंट करा. धन्यवाद.